कर्जत तालुक्यातील आदर्श विकासाची खरी ओळख असलेली ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे या ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर असलेल्या घरांमध्ये पावसाचे पाणी जात आहे. त्यामुळे येथील नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गटारातील पाण्याचा निचरा योग्यरित्या होत नसल्याने गटारातील कचरा तेथील नागरिकांच्या घरामध्ये तसेच रस्त्यावर येत असल्याने हे रोगाला आमंत्रण देणारे ठरत आहे. कोल्हारे गावातील आतील रस्ते, गटारे, नाले स्वच्छता पूर्णपणे रखडलेल्या अवस्थेत असल्यामुळे ग्रामस्थ आपली नाराजी व्यक्त करत आहेत.
पाऊस काळ चालू झाल्यानंतर हे सगळं गटर माझ्या अंगणामध्ये सगळं पाणी येतं, गावाची पूर्ण घाण येते. चारी बाजून माझ्या घरच्या ठिकाणी पाणी जातो आणि पाण्याला वास मारतो. आम्ही 4 दिवस झाला तर घरामध्ये नाही आहेत. बाहेर आम्ही रूम घेऊन आता सध्या बाहेर राहतो. हा 4000 रुपये आम्ही भाडा घालतो. आम्हाला पाणी पावसाचा लई त्रास आहे इथं घाणून.
या संदर्भात कधी ग्रामपंचायतला तक्रार दाखल केलेली आहे?
नाही, नाही केली. ग्रामपंचायती दाखल नाही केली. आता ग्रामपंचायत लोक म्हणतात काय ते मालकीची जागेमुळे काही गटारा बंद केल्याची मालकीची जागा आम्ही काय करू शकत नाही.
कधीपासून त्रास होतोय काय?
आता एवढी गेल्या वर्षापासून हे झालं. जसा रोड झाला आणि ती काय पॅक केलं ना गटारा, तिकडे पाणी जायचंच नाही ना खाली. मग त्याच्या पायी तो पाणी उलटा फिरतो.
इथं कुठे कुठे पाणी येतो?
अरे, हा सगळा गोठा भरतो. हे आत्ताचं पाणी आहे ना, हे उन्हाळचा आत्ता पाणी भरलं तरी तो पाणी लगेच परत ही गटारा पलटी होऊन, तो गटारा पलटी होऊन सगळा गोठा भरतो. मग ते घाणीचा पाणी येतो ना मेन संडासांचा.
इथं गटर वगैरे साफ होत नाही का?
गटार साफ करायला मार्गच
पण तो पाणी साचून राहतो ना.
आणि हा.
तो कसा तुंबारा बसलाय ना.
तुम्ही ग्रामपंचायतकडे तक्रार केली आहे का नाही?
गेल्या वर्षी नाही सांगितलं आता पंचायत.
गेल्या वर्षी सांगितलं होतं ना पंचायतवाल्यांना.
नाही झालं ना? कोणच आला नाही का?
गटार साफ करायला लोक येते.
गटार साफ करायला येते.
नाही, नाही, पण पाणी का साचतंय?
पाणी तो तिकडनं
ते काहीच नाही.
तपासणी वगैरे करायला काय?
ते काय नाही.
गटारा पॅक केलं, त्याच्यावरती तो पाणी जायला रस्ता कुठे?
बरोबर.
तुमचं पूर्ण गोठ्यामध्ये पण पूर्ण पाणी येतं का?
हा, गोठ्यात पूर्ण पाणी म्हणजे चूल बुडते.
भाकरीसाठी?
ती भाकरीसाठी आहे ती ते समजा, पण या ढोरांना बसत नाही ना पाणी आल्यावर.
पाणी वगैरे हा, बरोबर.
हे सगळ्याच होत्या परत पाणी येतो सगळं त्या पंचायत ऑफिसापासून तो पाणी सगळा इकडे आलाय.
पूर्ण.
नाही, या गटारांचा उलटा होतो.
पण ते कधीपासून होते आपले?
आता कधी ही गटाराची पॅक केलं ना, तिथपासून सगळी उलटाच पाणी येतो.
एक दोन वर्ष. हा, एक दीड वर्ष आला.
गेल्या वर्षी
तो पाणी उलटा फिरतो तिकडचा, खाली चालच करीत नाही ना पाणी.
तसेच कचऱ्याची समस्या देखील मोठ्या प्रमाणात कोल्हारे गावामध्ये व गावाच्या आजूबाजूला पाहायला मिळत आहे. गावातील कचरा ग्रामपंचायतकडून उचलला जात नाही, त्यामुळे गावातील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
आपल्यात कचरा आणून सगळे टाकलं, मच्छर सगळे माझ्या घरामध्ये जातात, ते उचलत नाही, काय नाही कोण.
किती किती दिवस झाले?
किती दिवस झाले म्हणजे याला 6 वर्ष व्हायला आला इथं.
तुम्ही ग्रामपंचायत तक्रार दिली का मग?
तक्रार दिली.
मग कोण काय बोललं का?
कोणच नाही, अर्ज दखलच घेत नाही कोण.
कोणाकडे दिलाय अर्ज वगैरे काय दिलाय की
ग्रामपंचायतीने दिलेला अर्ज.
ग्रामसेवकला सांगितलं?
हो, सांगितलं ग्रामसेवकला मी. सगळे मच्छर घरात येतात आमच्या, घाण येतो, कोण कोण कचरा आणतो, भुशी नेलेली हे ते सगळा वास माझ्या घरात जातो.
हे सर्व स्थानिक नागरिकांना होणारे त्रास कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच दूर करणार का, हे पाहणे आता तितकंच गरजेचं आहे.
आता जी व्हिडिओ दाखवले ना तुम्हाला, ती या नाल्याची आणि त्या नाल्याची व्हिडिओ आहे. ही आता ही नाली ती पूर्ण मातीमध्ये भरले, त्याच्याकडे कोणा लक्ष देत नाही. एक वर्ष झालेलं आहे. योगेश, किती वर्ष झाला तुला याचा त्रास आहे?
1.5 वर्ष आला, पण 2 वर्ष होते आता.
1.5 वर्षामध्ये ग्रामपंचायतने काय लक्ष दिलं आहे का नाही दिलं?
नाही, सगळं पाणी पूर्ण, एक पाऊस आला ना, पूर्ण पाणी रिटर्न येतो.
आणि तो कचरा तो
कचरा रिटर्न येतो पूर्ण इकडून रस्त्यावरती.
पूर्ण सांडपाणी आहे ना तो.
तक्रार केली पण ग्रामपंचायतने काय दखल घेतली का नाही घेतली?
नाही, आता कोणच साफ करून जातात, पण तेवढा पुरता इथपर्यंत साफ करणार.
हा ना.
आतमध्ये थोडंच करणार. हा पॅक झाला पूर्ण.
पूर्ण गाणं रोडवरती येते का?
हा, पूर्ण पाणी भरला का पूर्ण रोड दारासमोर.
पूर्ण दारासमोर जातो.